राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला सोलापुरामध्ये हादरा बसला असून शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी तुतारी सोडून दिली आणि अजित पवार यांचं घड्याळ हातात घेतलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटास रामराम करून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षासोबत गेले आहेत. त्यांनी मुंबईमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार यांच्या शुभ हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.